नमस्कार मित्रांनो, आज आपण करमाळा तालुक्यातील देवळाली या गावामध्ये आलेलो आहोत. करमाळा तालुका व संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गेले दोन दिवसापासून मान्सूनचं आगमन झालेलं आहे. सामान्य जनतेने पावसाची आतुरतेने वाट पाहिली, तो पाऊस या दोन दिवसामध्ये मोठ्या प्रमाणात सुरू झालेला आहे आणि करमाळा तालुक्यामध्ये सुद्धा या पावसाने हजेरी लावलेली आहे. या हजेरीमध्ये अ, आसपासचे ओढे, नाले, तळे हे सर्व तुडुंब भरलेले आपल्याला दिसून येतात. परंतु ह्या पावसाचा जेवढा शेतकऱ्यांना व इतर नागरिकांना फायदा होताना दिसून येतो आहे, त्या तेवढाच काही व्यावसायिकांना याचा तोटा बसलेला आपल्याला दिसून येतो आहे. आज देवळालीमध्ये याच कारणास्तव आलेलो आहोत. या ठिकाणी एका छोट्या व्यावसायिकाचं दुकान या दोन दिवसाच्या पावसामध्ये, काल जो पाऊस झाला ह्या कालच्या पावसामध्ये अचानक अ, वीज कडाडली व ती वीज आपण या ठिकाणी तिथं दृश्यामध्ये पाहू शकतो की या ठिकाणी जे अ, छिद्र ब- एक मोठं होल दिसतं, ह्या होलमधून त्या त्या विजेने आतमध्ये प्रवेश केला व टायरच्या दुकानामध्ये मोठ्या प्रमाणात या टायरने पेट घेतलेला आहे. या ठिकाणी आपल्याला आपल्यासोबत आत्ता सध्या दुकान मालक आहेत. नेमकी कशा प्रकारची ही घटना घडलेली आहे व नेमका क किती रुपयाचं नुकसान झालेलं आहे, किती या ठिकाणी व्यव गावातील युवक, बेरोजगार युवक कामाला होते, विजेच्या ह्या धक्क्याने किती लोकांचं काम हिरावलेलं आहे आपण जाणून घेऊया. नमस्कार, आपलं नाव काय?
सचिन कानगुडे.
काय नेमकं कसा प्रकार, ही काय प्रकार झालेला आहे, वीज पडलेली आहे असं समजतंय, नेमकं ह्याच्याविषयी काय सविस्तर सांगाल?
बारा साडेबारा वाजता पाऊस आला तेव्हा वीज कडाडली, तेव्हा वीज पडली अशी तिथली लोक सांगतात. मी म गावात राहायला आहे ते.
बरं,
हम्म.
साधारण किती रुपयाचं नुकसान झालेलं आहे?
साडेचार पाच लाख रुपयाचं.
किती या ठिकाणी गावातील बेरोजगार युवकांना आपण हाताला काम देत होता इथून?
तीन कामगार होते.
तीन कामगार, मग तीन कुटुंबाचा उदरनिर्वाह चालत होता.
हम्म. हम्म.
ह्या आता जे एवढं नुकसान झालेलं आहे याविषयी काय प्रशासनानं दखल घेऊन पंचनामा केलेला आहे का?
अं, पंचनामा केला आहे.
कोण कोण आलतं, कुठले अधिकारी आलते?
तलाठी मॅडम आल्या त्या.
बरं,
हम्म. आणि ग्रामसेवक.
काय त्यांनी काय सांगितलेलं आहे?
ते पंचनामा करून गेलेत.
हम्म.
हम्म.
काय मग ते मदतीविषयी काय सांगितलं?
त्या मदतीविषयी काय बोलले नाहीत, पण मदत का करावी अशी अपेक्षा आहे आमची.
मग शासना शासनाकडे पाठपुरावा करणार म्हणून सांगितलं.
हम्म, हम्म.
किती रुपयाचा पंचनामा केला तसं काय?
काय तसं सांगितलं नाही त्यांनी, देतो म्हणले थोडं.
हम्म.
हम्म.
तर नक्कीच या ठिकाणी आता आपण पाहू शकतो की देवळाली या गावचा एक तरुण युवक आहे सचिन कानगुडे, जो एका छोट्या व्यवसायातून कुठंतरी आता तर तो उद्योग भरभराटीला आणत होता. गावातल्या बेरोजगार युवकांच्या हाताला सुद्धा काम या उद्योगाच्या माध्यमातून मिळत होतं. करमाळा तालुक्यामध्ये छोट्या मोठ्या व्यवसाय व्यवसायाच्या माध्यमातून युवक हा पुढे सरसावत असताना निसर्गाच्या अवकृपेने अशा प्रकारचं नुकसान या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. साधारण पाच लाख रुपयाचं नुकसान या ठिकाणी झाल्याची आपल्याला प्राथमिक माहिती मिळते. या ठिकाणी आपण जर पाहिलं की दुकानामध्ये सा म्हणजे सर्व साचे आहेत, मोठे मोठे टायर बनवण्याचे साचे असतील, परत इतरही काही अ, टायरचे स- अ, टायर होते ते सुद्धा रबर व या ठिकाणी सोल्युशनचं एक बॉक्स दिसतोय, डबा, तो सुद्धा ही झालेला आहे. म्हणजे आणि या ठिकाणी जर आपण पाहिलं की आता सध्या आणखी धूर निघत आहे, म्हणजे या ठिकाणी जे जेवढे टायर होते ते सगळे जळून गेलेले आहेत, लाखो रुपयांचं नुकसान झालेलं आहे. तरी शासनाने येत्या काळामध्ये किंवा येत्या दिवसांमध्ये, काही दिवसांमध्ये ह्या छोट्या व्यावसायिकाला उभारी देण्यासाठी लवकरात लवकर मदत करून त्याच्या हाताला किंवा त्याला प्रोत्साहन म्हणून परत एकदा उभारी देण्यासाठी मदत करण्याची गरज आहे. संघर्ष न्यूज सोलापूरसाठी देवळाली येथून सिद्धार्थ वाघमारे.